मंडळी, का रे दुरावा या मालिकेतून घराघरात लोकप्रिय झालेली सुरुची अडारकर आणि अभिनेता पियुष रानडे या दोघांचाही विवाह सोहळा गेल्या वर्षी 6 डिसेंबर 2023 रोजी मोठ्या थाटामाटात पार पडला. या दोघांच्याही लग्न सोहळ्याला मराठी कलाविश्वातील बरीचशी मंडळी उपस्थित होती. तर काल सुरुचीने तिच्या लग्नानंतरचा पहिलाच वाढदिवस साजरा केला आहे. या निमित्ताने तिचा नवरा पियुषने खास पोस्ट शेअर करत तिला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. तर पियुष रानडेने बायकोच्या वाढदिवशी तिला खास पोस्ट शेअर करून शुभेच्छा दिल्या आहेत. या दोघांचाही मोठासा चाहता वर्ग आहे. वाढदिवसानिमित्त अभिनेत्याने सुरुचीबरोबरचे काही खास रोमॅन्टिक फोटो शेअर केले आहेत. पोस्टमध्ये पियुष लिहितोय, हाय बर्थडे गर्ल, तुझ्या प्रेमामुळं माझं संपूर्ण आयुष्य उजळून निघालं. मी आयुष्यात विचारही केला नव्हता असं प्रेम तू माझ्यावर केलंस. माझ्या चुका, उणिवा, माझ्यातील कमतरता लक्षात घेऊन मी जसं आहे तसंच मला समजून घेण्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आपलं प्रेम ज्याप्रमाणे फुलतंय ते पाहून मी खरंच भारावून गेलो आहे. या प्रेमाबद्दल मी सदैव कृतज्ञ आहे. माझ्या आयुष्यातील सगळ्यात महत्त्वाच्या व्यक्तीला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. दरम्यान पियुषने शेअर केलेल्या फोटोवर बऱ्याचशा कलाकार मंडळींनी तिला शुभेच्छा दिल्या आहेत. दोघांच्याही कामाबद्दल सांगायचं झालं तर का रे दुरावा या मालिकेमुळे सुरुचीला एक वेगळी ओळख मिळाली. सुरुचीने नुकत्याच झी मराठीवरील सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकेतून निरोप घेतला आहे. तर सध्या पियुष रानडे कलर्स मराठीवरील काव्यांजली या मालिकेत प्रमुख भूमिका साकारताना दिसतोय. तर सुरुची अडारकर हिला आपल्या चॅनलकडून सुद्धा वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.